जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, PM DHAN-DHAANYA YOJANA केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरातील कमी उत्पादन असलेल्या शंभर जिल्ह्यामध्ये एक योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली, ज्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जाची उपलब्धता असेल, बी बियाणाचा पुरवठा असेल, त्यांना डिजिटल जी काही मदत लागणार असेल ती मदत पुरवणं असेल, त्या शेतकऱ्यांना पीक पद्धतीमध्ये बदल करण्यासाठी जी गरज असेल, अशा प्रकारच्या अकरा मंत्रालयाचे एकंदरीत छत्तीस योजनांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारणं, त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ करणं हे उद्दिष्ट या योजनेच्या अंतर्गत घेण्यात आलं आणि अखेर या योजनेच्या अंतर्गत निवड करण्यात आलेले शंभर जिल्हे जाहीर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये उत्तर प्रदेशामधील बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. याच्या पाठोपाठ महाराष्ट्रातील नऊ जिल्हे, याच्यानंतर मध्य प्रदेशामधील आठ जिल्हे, राजस्थानमधून आठ जिल्हे, बिहारमधून सात जिल्हे, आंध्र प्रदेशमधून चार, गुजरातमधील चार, ओडिसामधील चार, तमिळनाडूमधील चार, तेलंगणामधील चार, वेस्ट बंगालमधील चार, याच्यानंतर आसाम, छत्तीसगड आणि केरला या प्रत्येक राज्यामधून तीन तीन जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही निवड करत असताना उत्तर प्रदेशमधून तब्बल बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठ दुसरं महत्वाचं असं निवडलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रामधून नऊ जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये समावेश करण्यात आलेल्या जिल्ह्यामध्ये पालघर, यवतमाळ, गडचिरोली, धुळे, रायगड, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नांदेड आणि बीड अशा नऊ जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी आकांक्षित जिल्ह्यामध्ये वाशिम, धाराशिव, गडचिरोली आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला होता. बऱ्याच साऱ्या योजना राबवण्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु आता या धनधान्य योजनेच्या अंतर्गत जो काही एक महत्वाकांक्षी असा प्रकल्प राबवला जाणार आहे, याच्यामध्ये या नऊ जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये पालघर असेल, गडचिरोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, नांदेड असेल, चंद्रपूर, याचप्रमाणे रायगड, धुळे आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि आता या जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यासाठीच्या गाईडलाईन्स निर्गमित केल्या जातील आणि ही योजना राबवण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, योजना राबवली जात असताना याच्यामध्ये काही विशिष्ट एका योजनेच्या अंतर्गत अर्ज भरणं किंवा एकाच बाबीचा लाभ देणं असं नाहीये. याच्या अंतर्गत तब्बल छत्तीस योजना राबवल्या जाणार आहेत, ज्याच्यामध्ये पीक कर्ज असतील, बियाण्याच्या उपलब्धता असतील, त्यासाठी लागणारी औषधं असतील, त्याच्यासाठी लागणारी खतं असतील किंवा त्याच्यासाठी लागणारे पीक प्रात्यक्षिक असतील, ए आयच्या माध्यमातून काही डिजिटल मदत असेल, त्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पीक पद्धतीच्या संदर्भातील पीक प्रात्यक्षिक असतील, अशा भरपूर साऱ्या योजना आणि अतिशय अशा भरपूर साऱ्या योजना याच्या अंतर्गत राबवल्या जाणार आहेत. आता या योजना कशा प्रकारे राबवल्या जातील याच्यासाठीच्या जिल्हास्तरीय समित्या वगैरे वगैरे गठीत केल्या जातील आणि याच्या संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून जे जे शासन निर्णय घेण्यात येतील किंवा याच्या अंमलबजावणीच्या संदर्भातील ज्या ज्या काही सूचना येतील त्या त्या आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.